नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ajinkya Saigunde तुमचं आपल्या Ajinkya Agriculture या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आणि सर्वप्रथम व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जे लोक आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत जोडले आहेत त्यांचा धन्यवाद. आणि यापुढे आपण एकदम चांगल्या प्रकारचे व्हिडिओ ज्यांचा तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये एकदम सुंदर असा तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटणार आहे असे आपण व्हिडिओज बनवणार आहोत. तुमच्या ज्ञानामध्ये भर पडायला पाहिजे असे व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा या पिकाच्या तिसऱ्या फवारणीविषयी माहिती घेणार आहोत. तिसरी फवारणी म्हणण्याऐवजी आपण याला शेवटची फवारणी म्हणूयात. आता सध्या आपला हरभरा हा घाटे अवस्थेमध्ये आहे. यामध्ये हरभऱ्याचे घाटे पक्व होण्याची अवस्था आहे. तर मग काही काही भागांमध्ये सध्या फुलं पण आहेत आणि घाटे पण लागलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत की जे फुलं आहेत त्यांचं पण व्यवस्थित पोषण व्हायला पाहिजे, सोबत आपल्या हरभऱ्याचे घाटे पण व्यवस्थित असे भरले पाहिजेत, म्हणून आपण ही फवारणी घेणार आहोत. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये सर्वप्रथम आपण झिरो बावन्न चौतीस हा खत वापरणार आहोत. याचं प्रमाण आपण पंपाला शंभर ग्रॅम घेणार आहोत. सोबत आपण बोरॉन घेणार आहोत. बोरॉन बी ट्वेंटी म्हणून आपल्याला भेटतं, ते बोरॉनचं आपल्याला वीस ग्राम प्रतिपंप इतकं त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. यानंतर आपण कीटकनाशक घेणार आहोत अँप्लिगो. अँप्लिगो किंवा कोराजन घेऊ शकता, कारण ही शेवटची फवारणी आणि जर घाटे आळी जर लागेल तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. यामुळे ह्या वेळेला आपल्याला हायर औषध वापरायचे, म्हणजे ज्यांचे रिझल्ट आपल्याला दीर्घकाळापर्यंत आपल्या पिकामध्ये दिसून येतात. मग अँप्लिगो जर वापरलं किंवा कोराजन वापरलं किंवा तुम्ही बायरचं फेम देखील वापरू शकता. यांचं प्रमाण तुम्हाला आठ एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. जर तुम्ही फेम वापरलं तर दहा एम एल प्रतिपंप घ्या. यानंतर आपण बघणार आहोत, हे झालं कीटकनाशक. आणि एक आपल्याला नॉर्मल असं बुरशीनाशक घ्यायचं असेल तर तुम्ही साफ घेऊ शकता, नाहीतर घेण्याची गरज नाही, कारण ह्या वेळेला बुरशी पडत नसते. जरी पडली तरी ते इतक्या प्रमाणामध्ये आपलं नुकसान करत नाही, म्हणून खर्च टाळावा. बाकी तर कीटकनाशक, विद्राव्य खत आणि आपण बोरॉन घेणार आहोत. यामुळे तुमचं एकदम जबरदस्त असे तुम्हाला याचे रिझल्ट भेटतील. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.